सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट, महालॅब आणि आगाशे सभागृह, मेन रोड, श्रीरामपूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मोफत रक्त तपासणी शिबिर नागरिकांसाठी आरोग्याची मोठी भेट ठरली. या उपक्रमात तब्बल 342 जणांनी मोफत तपासणी करून घेतली. विशेष म्हणजे बाजारभावाने पाहता ही तपासणी 2 ते 2.5 हजार रुपयांची असताना ती पूर्णपणे मोफत करण्यात आली. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बल व गरजू नागरिकांना याचा मोठा लाभ झाला. शिबिराला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून आयोजकांनी समाधान व्यक्त केले. नागरिकांनीही अशा आरोग्यवर्धक उपक्रमाचे सातत्याने आयोजन करण्याची अपेक्षा व्यक्त केली. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
आज सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट व महालॅब श्रीरामपूर यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत रक्त तपासणी शिबिराचे आयोजन आगाशे सभागृह, मेन रोड येथे करण्यात आले होते. सदरच्या शिबिरामध्ये जवळपास 342 नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि मोफत तपासणी करून घेतली. या शिबिरामध्ये कंप्लीट ब्लड काउंट, त्यानंतर थायरॉइड फंक्शन टेस्ट, त्यानंतर 3 महिन्याची साखरेची तपासणी, kidney function test, liver function test, calcium अशा सहा तपासण्या मोफत करून देण्यात आला. सदरच्या शिबिरासाठी महालॅब जे आहे यांचे आम्हाला फार मोठे सहकार्य लाभले. बरेच मान्यवर, काही राजनीतीमधले असतील, पेपर न्यूज पेपरवाले असतील, यांचे पण बरेचसं आम्हाला यासाठी सहकार्य लाभलं आणि त्यांनी इथं भेट पण दिली. मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि असे आवाहन करतो का सदरची जी ॲक्टिव्हिटी झालेली आहे, शिबिर झालेलं आहे, ते भविष्यात पण आपण घेत राहू आणि याचा जे गरजू लोक आहेत, गोरगरीब जनता असतील, कोणी वयोवृद्ध लोक असतील, यांचा निश्चित या गोष्टीचा फायदा होईल. विशेष म्हणजे या ज्या तपासण्या होत्या, मार्केट रेटमध्ये जवळपास 2 ते 2.5 हजार रुपयाच्या टेस्ट होत्या आणि या मोफत करून देण्यात आल्या आणि याचा आम्हाला एक फार चांगला आनंद वाटत आहे की आपण एक चांगली सामाजिक उपक्रम आज हाती घेतला. आपले न्यूज चॅनलचे बारसेताई इथं आल्या आणि त्यांनी पण आम्हाला म्हणजे एक सामाजिक उपक्रम म्हणून जे काही आज सहकार्य करत आहे, त्यांचं पण मी इथं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.